ठिकाणी सकाळी आपल्या समवेत संवाद साधल्यानंतर आम्हा मंडळींना साऱ्यांनाच त्या ठिकाणी प्रत्येकाला संबंधित पोलीस स्टेशनचे सिनियर पी I D C पीने वगैरे विनंती केली आणि नवी मुंबईच्या पोलीस आयुक्तांसमवेत सिडकोचे जॉईंट एम डी, विभागीय अधिकारी यांच्या सोबत आपण एक बैठक करूया म्हणून त्यांनी आम्हाला विनंती केली. त्यांच्या समवेत जी चर्चा झाली, जे मुद्दे मी सकाळी आपल्या समोर मांडलेले होते ते सारे मुद्दे आणि या प्रश्नावरची वस्तुस्थिती त्यांना विदित केली. त्यांनीही त्या बाबतीत निश्चितपणानं आमची मतं जी आहेत त्याच्या बाबतीत साधारण वस्तुस्थिती काय असेल काय नाही याचा अंदाज घेतला असावा. सातत्यानं चर्चा झाल्यानंतर नवी मुंबई पोलीस आयुक्तांनी या ठिकाणी चर्चा केली की देशाचे पंतप्रधान या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या कार्यक्रमामध्ये आपण अशा पद्धतीनं जरी आपल्या मागण्या योग्य असल्या तरी आंदोलन करू नये. आम्ही मंडळी त्यांच्या समोर काही विषय ठेवले, त्यांनीही त्या बाबतीत योग्य ती कारवाई करायचं पाऊल उचलण्याच्या दृष्टीनं आम्हीही प्रयत्न करू असं सांगितलं. आणि त्याचसोबत या दरम्यानच्या काळात भाजपच्या आमदार मंडळींनी संपूर्ण मतदारसंघभर दि. बा. पाटील साहेबांच्या फोटोसहित जे बॅनर्स लावलेत त्याचा एक सेन्स असा लागतोय की उद्या सीएम किंवा पीएम आपल्या मनोगतामध्ये ह्या बाबतची जरी प्रत्यक्षात उतरत नसली, उद्याच्या उद्या तीन महिने चार महिने काही तांत्रिक बाबीसाठी लागतील अशी त्यांची एकंदर समस्या असली आहे असं ते म्हणत असले तरी उद्याच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान दि. बा. पाटील साहेब यांच्या नावाचा उल्लेख करून तसा मनोदय तसा मानस व्यक्त करतील अशा पद्धतीची परिस्थिती आहे असं साधारण त्यांनी सांगायचा प्रयत्न केला. आम्ही मंडळींनी आपसात आमच्यामध्ये चर्चा करून या ठिकाणी हा हे आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय आम्ही घेतो. पण उद्याच्या कार्यक्रमामध्ये अशा पद्धतीची कुठलीच संकेत मिळाले नाहीत तर तातडीनं आम्ही आमचे सहकारी आणि समविचारी ज्या संघटना या संघर्षामध्ये कार्यरत होत्या त्यांच्याबरोबर चर्चा करून तातडीनं या विषयावर हे नामकरण व्हावं आणि त्याचसोबत जो मुद्दा आम्ही मंडळींनी ऐरणीवर घेतलेला आहे की या विमानतळ या ठिकाणी येत असताना दोन कोटी प्रवासी प्रतिवर्षी नव्या मुंबईत उतरतील, नव्या मुंबईतून उड्डाण भरतील, पण त्याच्यामध्ये आम्ही कुठं आहोत? प्रकल्पग्रस्त असतील, स्थानिक असतील, पनवेल, उरण, रायगड जिल्हा किंवा नव्या मुंबईची मंडळी कुठेतरी ठळकपणानं दिसली पाहिजे, हा जो आमचा उद्देश आहे त्या दृष्टीनं काही पावलं भरीवपणानं उचलली जावीत यासाठी आजही आम्ही सिडकोचे प्रतिनिधी होते. पोलिसांनी सांगितलं की या बाबतीत आम्ही वरिष्ठ स्तरावर सीएमओ पीएमओ ला याची कल्पना देऊ की जरी काही भासवलं जात असलं तरी या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांच्या मनामध्ये अस्वस्थता आहे आणि त्या पद्धतीनं आज आपण जर बघितलं तर बीव्हीजी सारख्या कंपनीमध्ये किंवा अन्य कंपन्यांमध्ये हाऊस हाऊसकीपिंगच्या कामाला काही हाताच्या बोटावर मोजता येतील एवढी प्रकल्पग्रस्त मुलं लागलेली आहेत, पण त्यांच्या बरोबरीनं किंवा त्यांच्या काही पटीनं बाहेरची मुलं या ठिकाणी लागलेली आहेत. बीडच्या कुणातरी एका व्यावसायिकाच्या दीडशे गाड्या या एअरपोर्टमध्ये कामाला रुजू झालेल्या आहेत. असं जर होत असेल तर सिडकोचं कर्तव्य आहे इथं त्या प्रकल्पग्रस्त गावं जी आहेत त्यांना विस्थापित केलं, त्यांना आश्वासनं दिली, केवळ त्यांना घर बांधायला जागा दिली आणि स्क्वेअर फुटाला पंधराशे रुपये अनुदान दिलं म्हणजे पुनर्वसन होत नाही. पुनर्वसन म्हणजे या प्रकल्पाचे येणारे फायदे प्राधान्यानं प्रथमतः नोकरी असेल, छोटे मोठे व्यवसाय असतील, अगदी विमानतळाच्या त्या ठिकाणी अरायवल किंवा डिपार्चर गेटला असणारे ड्युटी फ्री शॉपिंग असतील, या दुकानांपासून साऱ्यामध्ये प्रकल्पग्रस्त ठळकपणे या ठिकाणी पुनर्वसन होताना दिसला पाहिजे. जशी शेती दरवर्षी आपल्याला भाताचं पीक देत होती किंवा खाडी किनारची शेती मच्छी देत होती, तद्वत दरवर्षी या विमानतळातून प्रकल्पग्रस्तांना आणि परिसरातील साऱ्या नागरिकांना पनवेल उरणच्या, नव्या मुंबईच्या काहीतरी हाताला लागलं पाहिजे. त्यांच्याऐवजी कुठेतरी दुसरी लोक येतील, दुसऱ्या व्यावसायिक येतील आणि ते फायदे उचलतील असं होऊ नये या दृष्टीनं आम्ही त्या ठिकाणी काही मुद्दे उपस्थित केले, त्याच्या बाबतीत चर्चा करण्याचा निर्णय झालेला आहे. उद्याच्या कार्यक्रमामध्ये पीएम आलेले आहेत, त्यांच्या कार्यक्रमामध्ये आपण हे आंदोलन वगैरे करण्यापेक्षा आपण उद्याचा दिवस जाऊ द्या, काही संकेत मिळतात की नाही ते बघूया आणि नंतर मग आपण ह्या विषयावर जोरदार शक्ती शक्ती प्रदर्शन करत नोकऱ्यांसाठी आणि दि. बा. पाटलांच्या नामकरणासाठी आंदोलन करूया असा निर्णय आमच्या सर्वांच्या चर्चेअंती झाला आणि आम्ही हे आंदोलन काही काळासाठी स्थगित केलेलं आहे. पण निश्चितपणाने हे आंदोलन अतिशय ताकदीनं आम्ही करू आणि प्रकल्पग्रस्तांच्या हिताचं रक्षण आणि दि. बा. पाटील साहेबांचं नाव लागेल याची खबरदारी.